नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विद्या विकास परीक्षा दहा मार्च दोन हजार चोवीसचा पेपर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत, इयत्ता दुसरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी, गणित आणि इंग्रजी हे विषय सोडवून घेतलेले आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या सर्व विषयाच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला करूया सुरुवात. बुद्धिमत्ताचे एकूण पन्नास प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस ते प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण. बघा इथे आपल्याला अक्षरमाला दिले, ज्यावेळेस अक्षरमालेचा प्रश्न आला त्यावेळेस आपण ही अक्षरमाला वापरायची आहे. प्रश्न बघूया. लोकनायक हा शब्द उलट क्रमाने लिहिल्यास त्यातील मधले अक्षर कोणते? आता लोकनायक हा शब्द जर आपण उलट क्रमाने लिहिला तर कोणता शब्द तयार होईल तयार होईल तर क ना, तर बघा क य ना क लो हा शब्द तयार होईल. आता आपल्याला मधलं विचारलं, मग बघा इकडे हे दोन आणि इकडे हे दोन, मग मधलं कोणतं आहे तर ना, मग ना कुठे आहे पर्याय क्रमांक एक मध्ये. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, रहाट गाडगे या शब्दातील ड या अक्षराच्या डावीकडील तिसरे अक्षर कोणते? आता ड विचारले, मग ड कुठे आहे तर इथे आहे आणि डावीकडील तिसरे विचारले, मग आपल्याला माहिती आहे आपला जो आपली जी डावी बाजू तीच पुस्तकाची डावी बाजू. मग बघा एक दोन तीन कोणता आहे तर हा, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, पासष्ट छप्पन्न त्र्याहत्तर ब्याण्णव बावन्न चौऱ्याण्णव या संख्यामध्ये सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता? आता या प्रकारचा ज्यावेळेस प्रश्न विचारला जातो त्यावेळेस काय करायचंय, प्रत्येक पर्याय बघायचा आहे. बघा इथे सहा, आता सहा हा अंक किती वेळा आलाय तर आपण मोजूया. बघा एक दोन दोन वेळा आले, सहा अंक दोन वेळा असं लिहून घ्यायचंय. पाच अंक बघा एक दोन तीन, पाच अंक तीन वेळा आले. दोन अंक किती वेळा आलाय एक दोन, दोन अंक दोन वेळा आले. तीन अंक किती वेळा आलाय एकच वेळा आलाय, तीन हा अंक एक वेळा. मग सर्वात जास्त वेळा आलेला अंक आहे पाच. पण आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. या पद्धतीने आपण सोडलं तर आपलं उत्तर नक्की खात्रीशीर मिळतं, म्हणजे आपण थोडंसुद्धा चुकू शकत नाही. पुढचा प्रश्न बघूया. सदतीस बेचाळीस एकोणतीस एकोणचाळीस त्रेचाळीस या संख्या मालिकेत सर्वात मोठ्या संख्येतील अंकांची बेरीज किती येईल? मग या अंकांमध्ये सर्वात मोठ्या मोठा अंक कोणता आहे तर त्रेचाळीस हा सर्वात मोठा अंक आहे. मग या संख्येतील अंकांची बेरीज विचारले, मग बघा त्रेचाळीस चार अधिक तीन बरोबर किती सात. मग सात कुठे आहे तर पर्याय क्रमांक तीन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. जेचा शेजारी आहे पण एलचा शेजारी नाही असे अक्षर कोणते?
बघा इथे आपण अक्षरमाला बघायचे, आपल्याला इथे अक्षरमाला दिले पण इथे फक्त मला दाखवायचं या पानावर आहे, या पानावर दाखवायचे म्हणून मी इथे अक्षरमाला काढले, आपण तिथलीच अक्षरमाला बघायची आहे. जेचा शेजारी आहे पण यलचा शेजारी नाही. आता यच बघूया, यच कुठे आहे तर यच इथे आहे, मग तो जेचा शेजारी आहे पण यलचा नाही विचारला. आता बघा जेचा शेजारी आहे तर इथे जवळ आहे जे, आणि यल कुठे इथे आहे. हम्म आता आय बघूया, आय बघा यच जेचा शेजारी आहे पण यलचा नाही, मग हे होऊ शकतं. के बघूया, के यचचा पण शेजारी नाही, यचचा शेजारी आहे का तो नाही, म्हणजे यल येऊ शक के येऊ शकत नाही कारण तो यलचा शेजारी आहे. आपल्याला जेचा शेजा आपल्याला जेचा शेजारी पाहिजे पण यचचा यलचा नकोय. मग यम बघा, यम कुठे आहे तर इथे आहे, तो पण यलचा शेजारी आहे, मग यलचा शेजारी नकोय. मग कोणता I, I हाय बघा यच जेचा शेजारी आहे, बघा हा जेच्या शेजारी आहे पण यलच्या नाही आहे, म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आय. पुढचा प्रश्न बघूया, यम या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर कोणते? यम कुठे आहे? इथे आहे. मग आपली जी उजवी बाजू तीच या यमची सुद्धा उजवी बाजू, मग उजवीकडून तिसरं, पहिलं दुसरं तिसरं, तिसरं अक्षर कोणतं आहे? पी. मग पी कुठे आहे? पर्याय क्रमांक ती दोन मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया, बत्तीस ते सदतीस साठी सूचना, गटात न बसणारे पद, संख्या, आकृती यांचा योग्य पर्याय निवडायचा आहे. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, पर्जन्य. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हे सगळे ऋतू आहेत. पर्जन्य म्हणजे पाऊस, पावसाचा समानार्थी शब्द आहे, म्हणून हे वेगळं आहे. बांगडी, चाक, कंपास, बशी. बांगडी गोल असते, चाक पण गोल असतं, कंपास आयताकृती असतं, बशी सुद्धा गोल असते. मग इथे वेगळं आहे कंपास, कारण बाकी सगळे गोल आकार असणारे आहेत. आता चौतीसाव्या प्रश्नामध्ये बघा आकृती दिलेली आहे आपल्याला, बरोबर याच्या अपोजिट हे आहेत, याच्या अपोजिट हे आहेत, याच्या अपोजिट हे आहे आणि याच्या बरोबर हे समोर आहे, मग हे एकमेकांच्या विरुद्ध बाजूला आहेत बघा, म्हणून मी इथे वेगळं काय आहे तर पर्याय क्रमांक चार, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, झेड तीन लाईनी आहेत बघा इथे एक दोन तीन, तीन लाईनी एकमेकांना जॉईंट आहेत. इथे पण बघा एक दोन तीन, तीन लाईनी एकमेकांना जॉईंट आहेत. इथे बघा एक दोन तीन, इथे चार लाईनी आहेत, म्हणून मग हे येईल का बघा इथे तीन लाईनी जोडून, मग इथे पण हे तीनच लाईनी आणि इथे पण तीन लाईनी, इथे पण तीन लाईनी, म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया, कारण हे सेपरेट आहेत आणि हे एकमेकांना जॉईंट आहेत. पुढचा प्रश्न बघूया, मग याच्यामध्ये जर आपलं वेगळं काय उत्तर असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता. आता इथे बघा पुढचा प्रश्न एकशे एक, एकशे एकवीस, दोनशे एकतीस, तीनशे एक्केचाळीस. आपण जर बारकाव्याने विचार केला तर बघा या दोघांची बेरीज एक अधिक एक, या दोघांची बेरीज एक आणि एक, मधली संख्या दोन. आता बघा दोन आणि एक, दोन अधिक एक तीन, तीन आणि एक यांची बेरीज केली ते मधली संख्या चार. पण इथे बघा एक आणि एक इथे दोन पाहिजे होतं, मग इथे तर शून्य दिले, म्हणून मग इथे वेगळं आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा तेवीस, एक्केचाळीस, तीस, तेहतीस.
बघा तेवीस, एक्केचाळीस, तीस आणि तेहतीस या प्रश्नामध्ये कोणती वेगळी संख्या आहे तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून याचं उत्तर सांगायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. अडतीस ते त्रेचाळीससाठी सूचना. खालील प्रश्नांसाठी प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदाचा आकृतीच्या चिन्हांचा गट त्याचा योग्य पर्याय निवडायचा आहे. इथे बघा सातावर एक एकाहत्तर, सहावर एक एकसष्ट, पाचावर एक एक्कावन्न. आता आपण जर विचार केला तर बघा इथे दहाचा फरक आहे, दहाचा फरक आहे. याच्यातून वजा दहा केले एकसष्ट, वजा दहा केले एक्कावन्न, मग याच्यातून वजा दहा केले तर किती येणार आहे? चारावर एक एक्केचाळीस आणि चारावर एक्केचाळीसमधून दहा कमी केले तर एक्के एकतीस आहे, म्हणजे इथे दहाचा फरक आहे. मग इथे प्रश्नचिन्हाच्या जागी उत्तर आहे आपलं एक्केचाळीस, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. एक नऊ पंचवीस एकोणपन्नास. बघा इथे एकचा वर्ग एक, तीनचा वर्ग तीन त्रिक नऊ, पाचचा वर्ग पंचवीस, सातचा वर्ग एकोणपन्नास. आता बघा एक तीन पाच सात या सगळ्या काय आहेत? मूळ संख्या आहेत. मग सातच्या नंतर बघा सॉरी इथे विषम संख्यांचा फरक आहे. एक तीन पाच सात या विषम संख्या आहेत. मग सातच्या नंतर विषम संख्या कोणती? नऊ. मग नऊचा वर्ग नऊ नव्वे एक्क्याऐंशी, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा इथे आयत अधिक गोल वजा. आता हे चिन्ह फक्त पुढे सरकवले. बघा हे वजा होतं ते इथे आले, इथून ते इथे गेले, इथून ते आता इथे येणार आहे. बघा मी इथे आकृती करते, हे वजा चिन्ह आहे ते खाली येणार आहे म्हणजे इथे, आणि वजाच्या पुढे आयताचं चिन्ह, आयताच्या पुढे हे अधिक चिन्ह पुढे घस ढकललं जाणार आणि हे आहे ते इथे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. बघा इथे एक दोन तीन चार, आता इथे एक ही रेष कमी केलेली आहे आणि इथे ही आडवी रेष कमी केलेली आहे. मग आता इथे सुद्धा काय करायची, ही रेष कमी होणार, म्हणजे एक कोणती तरी या दोघांपैकी एक रेष कमी होणार, म्हणजे इथे हे चिन्ह ही आकृती येणार आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. वजा अधिक गुणाकार भागाकार परत वजा. बघा हे अधिक चिन्ह आहे ते फक्त मागे केले आणि वजा गुणाकार भागाकार आहे तसंच आहे अधिक. आता पहिला आहे वजा, ते वजा चिन्ह मागे गेले. आता इथे सुद्धा बघा हे गुणाकार आहे ते चिन्ह काय जाणार आहे, मागे जाणार आहे. मग उरलेले चिन्ह भागाकार अधिक वजा, मग भागाकार भागाकार अधिक वजा गुणाकार हे चिन्ह कुठे आहे तर पर्याय क्रमांक चार मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. गोल त्रिकोण चौकोन. आता बघा इथे त्रिकोण पहिला गट आहे तो काय केले, पहिल्या दोघांची पहिल्या दोन चिन्हांची फक्त अदलाबदल केले. बघा तिसरं जे चिन्ह आहे ते कॉन्स्टंट आहे म्हणजे स्थिर आहे, आहे तसंच आहे. बघा चौकोन चौकोन चौकोन, मग इथे सुद्धा शेवटला काय असणार आहे चौकोन, फक्त पहिलं चिन्ह बदलतंय. बघा चौ गोलाच्या जागी त्रिकोण, आणि त्रिकोणाच्या जागी गोल. मग आता इथे सुद्धा बघा गोल पहिल्यांदा आहे, इथे गोल दोन नंबरला येणार आणि त्रिकोण पहिल्यांदा. मग त्रिकोण गोल चौकोन, मग त्रिकोण गो त्रिकोण गोल चौकोन पर्याय क्रमांक एक मध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. रामरावांचे चार भाऊ शहरात नोकरी करतात, त्यांना राधा नावाची बहीण आहे, तर राधाला एकूण भाऊ किती? आता रामरावांचे चार भाऊ, मग बघा रामरावांना जर चार भाऊ, बघा हे रामराव आणि त्यांचे चार भाऊ, हे रामराव आहेत ते गावात राहतात, त्यांचे चार भाऊ शहरात नोकरी करतात आणि या या चार भावांना एक बहीण आहे, राधा नावाची, ही कोण आहे? बहीण आहे. तर या राधाला किती भाऊ? मग बघा हे चार भाऊ आणि रामराव एक, मग चार आणि एक किती भाऊ झाले तर पाच भाऊ. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे की राधाला एकूण भाऊ आहेत पाच, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. श्रेयस सोहमपेक्षा लहान आहे पण समीरपेक्षा मोठा आहे, तर सर्वात लहान कोण? बघा आता इथे श्रेयस सोहमपेक्षा लहान आहे, म्हणजे हा जो श्रेयस आहे तो सोहमपेक्षा लहान आहे, म्हणजे सोहम मोठा आहे पण समीरपेक्षा मोठा आहे, पण जो श्रेयस आहे तो समीरपेक्षा मोठा आहे, म्हणजे समीर सगळ्यात लहान आहे. मग सर्वात लहान आहे समीर आणि सर्वात मोठा आहे सोहम. पण आपलं इथे उत्तर आहे सर्वात लहान आहे समीर, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. आंबा सफरचंदापेक्षा स्वस्त आहे, चिक्कू आंबापेक्षा स्वस्त आहे, तर सर्वात स्वस्त काय? बघा या प्रकारचे जे पेक्षाचे प्रश्न आहेत ना ते या पद्धतीने सोडव सोडवायचे असतात. आंबा सफरचंदापेक्षा स्वस्त आहे, बघा हा आंबा आहे तो काय आहे सफरचंदापेक्षा स्वस्त आहे, म्हणजे सफरचंद महाग आहे. पण चिक्कू आहे ना तो आंब्यापेक्षा स्वस्त आहे, म्हणजे चिक्कू आहे तो आंब्यापेक्षा स्वस्त आहे, म्हणजे तो असा. मग सर्वात स्वस्त काय तर चिक्कू. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, वाघाला हत्ती, हत्तीला उंदीर, उंदराला मांजर, मांजराला घोडा म्हटले तर उंदराची शिकार करणारा प्राणी कोणता? आता ह्याचा आधी उत्तर काढायचं की उंदराची शिकार करणारा प्राणी कोणता, तर मांजर. पण मग मांजराला काय म्हटलंय? घोडा. म्हणून मग या भाषेमध्ये आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन घोडा. पुढचा प्रश्न बघूया. बघा सोबतच्या आकृतीत एकूण किती चौकोन आहेत? बघा या पद्धतीचे प्रश्न सोडवताना एक युक बघा एक सूत्र आहे एक दोन तीन, एक पद्धत आहे एक दोन तीन. या प्रत्येकाला काय करायचे क्रमांक द्यायचे. बघा इथे मी एक दोन तीन एक दोन तीन केला. आता या वरच्यांची बेरीज करायची. मग बघा इथे एक अधिक दोन अधिक तीन, मग बघा एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, म्हणजे या वरच्या ह्याच्यामध्ये सहा चौकोन आहेत आणि ह्यांची पण बेरीज एक अधिक दोन अधिक तीन. बघा एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, हे सहा आणि हे सहा, सहा आणि सहा किती झाले बारा. मग या एच या पूर्ण आकृतीमध्ये एकूण किती चौकोन आहेत तर बारा, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. सोबतच्या आकृतीत किती त्रिकोण आहेत? आता बघा एक दोन आणि हा तीन, चार पाच आणि हा सहा, बघा सोपी पद्धत सांगते, एक दोन तीन चार हे सेपरेट चार झाले आणि बघा सहा चार चार आणि हा एक पाच सहा सात आणि हे आठ, म्हणजे हे दोन दोन मिळून प्रत्येक असे, म्हणजे सेपरेट चार आणि दोन्ही मिळून असे चार, असे चार आणि चार किती आठ त्रिकोण आहेत. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न एकावन्न आणि बावन्नसाठी सूचना आहेत. आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते आपल्याला सांगायचं आहे. सोपी पद्धत सांगते, आपल्याला माहिती आहे आरसा, आरशामध्ये आपल्याला बघा हे चिन्ह दिले असं, हो की नाही. आरशामध्ये आपला प्रतिबिंब डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू डावीकडे या पद्धतीने दिसते. मग आता बघा हे जे आहे ते इकडच्या दिशेने, आता आरशातल्या प्रतिमेमध्ये ते कसं होणार आहे तर या डायरेक्शनला होणार आहे, म्हणजे बघा हे असं, आणि हा जो पण या डायरेक्शनला आहे म्हणजे जो उज डावी उजवीकडे आहे हा उजवीकडे आहे ते इकडच्या बाजूला डावीकडे, म्हणजे अशी आरशातली प्रतिमा ही पर्याय क्रमांक चारमध्ये आहे. हे मी तुम्हाला एक कृतीतून दाखवते. बघा बेचाळीस हा अंक सुद्धा आपल्याला आरशातलीच प्रतिमा विचारले. इथे मी बेचाळीस हा अंक लिहिते, बघा जरा डार्क लिहायचं आहे बेचाळीस, आणि फक्त मी काय करते हे जे पान आहे ते फक्त मी काय करते पलटते. बघा या पद्धतीने इथे मी पलटलेलं आहे. आता जसं मला दिसते तसं मी काय करते हे गिरवून घेते. मग असं आपल्याला कोणत्या आकृतीमध्ये दिसते, सॉरी इथे मी जरा चार वेगळा काढला, हा असा चार काढून दाखवते. बघा हा बेचाळीस मी असा काढून घेतलेला आहे. आता फक्त मी हे काय करते हे पान फक्त पलटते. बघा हे पान मी पलटलेलं आहे. आता जसं मला दिसते तसं आपण काय करायचं आहे हे गिरवून घ्यायचं आहे असं. मग आपल्याला सेम अशी आकृती बघा बरं, अशी आकृती आपल्याला कुठल्या पर्यायामध्ये दिसते तर पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, प्रश्न आकृतीची पाण्यातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून शोधायचं आहे. आता इथे सुद्धा पाण्यातलं प्रतिबिंब बघताना एक लक्षात ठेवायचं आहे, पाण्यातल्या प्रतिबिंबामध्ये काय होतं की वरचा भाग वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर दिसतो. मग इथे सुद्धा आपण काय करायचे बघा ही आकृती काढून घ्यायची आहे. आता आपल्याला आर एन दिलाय तर बघा इथे मी काढून घेते हे आर एन, हे मी आकृती काढून घेतले. आता मी काय करते पान पलटते. बघा इथे दोन क्रिया करायच्या आहेत, एक पान पलटायचं आहे आणि हेच पान काय करायचंय उलटं करायचंय. बघा या पद्धतीनं पान पलटायचं आणि पान उलटं करायचं आणि जसं दिसतंय तसं आपण काय करायचं आहे हे करायचं आहे. मग सेम अशा आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न पण सेम तसंच आहे, पाण्यातील प्रतिमा. आता इथे काय करायचं आहे, इथे पण आपल्याला माहिती आहे की पाण्यातलं प्रतिबिंब वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर. आता सगळ्यात महत्त्वाचा हा जो पॉईंट आहे तो इथे येणार आहे कारण वरचा भाग खाली, मग इथे मग इथे कोणत्या आकृतीमध्ये आहे तर बघा या आकृतीमध्ये आणि या आकृतीमध्ये. आता जो हा ॲरो आहे तो वरच्या बाजूने आहे, आता हा ॲरो खालच्या बाजूने असेल म्हणजे कुठे तर इथे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. चोपन्न ते एकोणसाठ साठी सूचना, पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे तो शोधून तिसऱ्या पदावरून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद आकृती संख्या पर्यायातून निवडायचे. ज्वारी भाकरी, ज्वारीची भाकरी असते आणि आंब्यामध्ये काय, आंब्याचं काय असतं तर बघा ज्वारीपासून भाकरी बनवतात, मग आंब्यापासून काय बनवतात तर आंब्यापासून रस बनवतात. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, रस्ता गाडी तर पाणी. मग रस्त्यावर गाडी चालते तर पाण्यामध्ये काय चालतं? पाण्यामध्ये चालतं जहाज. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, आता बघा हे मध्ये आयत आहे ना, त्याला दोन्ही बाजूने काय केलं? त्रिकोण जोडले. आता इथे काय केलेलं आहे, हाच मधला आयत आहे तो काढून टाक, मधला आयत काढून टाकला तर ही अशी आकृती भेटते आपल्याला. म्हणजे बघा हे आणि ही जी दोन टोकं आहेत ती फक्त इथे जोडलीत, म्हणजे अशी आकृती आपल्याला मिळते. मग आता इथे सुद्धा हे जे वरचे हा मधला चौकोन आहे तो काढून टाकायचा, मग आपल्याला कशी आकृती मिळते तर पर्याय क्रमांक तीन मधली. पुढचा प्रश्न बघूया, एल असा तर पी ला कसा. मग हे अपोजिट आहेत, एकमेकांचे विरुद्ध कोण आहे, विरुद्ध आहेत, मग हे असं आहे पी ला क्यू येणार आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, सातास एकोणपन्नास तर दहाच प्रश्नचिन्ह. बघा सातचा वर्ग एकोणपन्नास, बघा साती साती एकोणपन्नास, मग दहाचा वर्ग दहाचा वर्ग दहाही दहाही शंभर, मग शंभर कुठे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. पुढचा प्रश्न बघूया, बारास अठरा तर चौदा बरोबर किती? बघा साही दुने बारा, साही त्रिक अठरा, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, साठ व एकसष्ट साठी सूचना, प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधायची आहे. आता सेम इथे दोन्ही बाजूला दोन्हीकडे ॲरो आहेत आणि इकडे सेम अशीच आकृती आपल्याला पर्याय कोणत्या पर्यायामध्ये दिसत आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक चार मध्ये, कारण तीनही बाजूला ॲरो आहेत, बाणाची टोक आहेत, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया, बघा एका बाणाचं टोक खाली आहे, दुसरं वर आहे, परत खाली, परत वर, परत खाली. मग बघा खाली किती टोक आहेत, एक दोन तीन आहेत आणि वर दोन आहेत, मग खाली तीन असणारे कुठे तर बघा इथे एक दोन तीन आणि वर हे चार, म्हणून मग याही प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी चुकीची तारीख कोणती? आता हे एकोणतीस आणि हा दुसरा महिना आहे, दुसरा महिना म्हणजे फेब्रुवारी महिना आणि हे दोन हजार वीस आहे, मग एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार वीस आपल्याला माहिती आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये एकोणतीस तारीख केव्हा येते, जेव्हा लीप वर्ष असेल तेव्हा. मग दोन हजार वीस हे काय आहे तर लीप वर्ष आहे, म्हणून मग ही तारीख योग्य आहे एकतीस नऊ दोन हजार वीस. आता नववा महिना कोणता असतो? सप्टेंबर. मग आपल्याला माहिती आहे सप्टेंबर महिना किती दिवसाचा असतो तर सप्टेंबर महिना तीस दिवसांचा असतो. मग इथे एकतीस तारीख येईल का तर नाही येणार, म्हणून मग हीच काय आहे चुकीची तारीख आहे. आता इथे बघा एकतीस सात दोन हजार वीस, एकतीस सात, सातवा महिना कोणता असतो? मे जून जुलै, जुलै महिना असतो. मग आपल्याला माहिती आहे जुलै महिना एकतीस दिवसांचा असतो, म्हणून मग एकतीस जुलै दोन हजार वीस ही सुद्धा योग्य तारीख आहे. आता आठवा महिना आहे ऑगस्ट.
एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस. ऑगस्ट महिना सुद्धा एकतीस दिवसांचा असतो, त्याच्यामुळे ही तारीख योग्य आहे. मग इथे चुकीची तारीख विचारली, मग चुकीची तारीख कोणती आहे तर एकतीस नऊ दोन हजार वीस, कारण नववा महिना आहे सप्टेंबर आणि सप्टेंबर महिना तीसच दिवसांचा असतो. पुढचा प्रश्न बघूया. गटात न बसणारा महिना कोणता? सप्टेंबर, ऑगस्ट, मे आणि डिसेंबर. आता सप्टेंबर महिना किती दिवसांचा असतो तर सप्टेंबर महिना तीस दिवसांचा, ऑगस्ट महिना एकतीस दिवसांचा, मे महिना एकतीस दिवसांचा आणि डिसेंबर सुद्धा एकतीस दिवसांचा. मग हे सगळे एकतीस दिवसांचे महिने आहेत. सप्टेंबर महिना तीस दिवसांचा, म्हणून मी इथे वेगळा आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. चौसष्ट सदुसष्ट साठी सूचना, शेजारील वेन आकृतीचे निरीक्षण करा व उत्तरे पर्यायामध्ये शोधा. तीनही आकृत्यांमध्ये सामायिक असणारा अंक कोणता? आता तीनही आकृत्यांमध्ये सामायिक असणारा अंक आहे चार, कारण बघा चार हा गोलामध्ये पण आहे, त्रिकोणामध्ये पण आहे आणि आयतामध्ये सुद्धा आहे, म्हणून मी इथे आपलं उत्तर आहे चार, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, वर्तुळातील सर्व अंकांची बेरीज किती? आता वर्तुळातील सर्व अंकांची बेरीज किती? मग वर्तुळामध्ये कोणकोणते अंक आहेत? त्यांनी असं काही सांगितलं नाही की फक्त वर्तुळातील, मग वर्तुळामध्ये जेवढे जेवढे अंक आहेत त्या सगळ्यांची काय करूया, बेरीज करूया. मग बघा सात आणि दोन सात, आठ नऊ, नऊ आणि चार तेरा, नऊ आणि चार किती तेरा, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, मग तेरा कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. पुढचा प्रश्न, आयत व वर्तुळात कोणता कोन आहे? आता आयत आणि वर्तुळ, बघा हा आयत आणि हा वर्तुळात कोणता अंक आहे? कोणता अंक आहे तर दोन हा अंक आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढ पर्याय क्रमांक एक, दोन हा अंक आहे. पुढचा प्रश्न, फक्त त्रिकोणात कोणता अंक आहे? फक्त त्रिकोणामध्ये पाच हा अंक आहे, मग पाच कुठे आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. अडुसष्ट ते त्र्याहत्तर साठी सूचना, खालील प्रश्न तीन शब्द आकृत्या संख्या दिलेल्या आहेत, चौथे पद शोधायचे आहेत, म्हणजेच गटात बसणारे पद ओळखायचं आहे. दोडका, कारले, भोपळा. मग याच्यासाठी बघा मेथी, वांगी, चाकवत, पालक. तर दोडका, कारले, भोपळा या सगळ्या फळभाज्या आहेत आणि वांगी ही सुद्धा काय आहे, फळभाजी आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मेथी, चाकवत, पालक या पालेभाज्या आहेत. पुढचा प्रश्न, बेंदूर, नागपंचमी, दिवाळी. याच्यामध्ये दसरा येणार आहे, कारण हे सगळे काय आहेत, सण आहेत, उत्सव आहेत, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तसं बालदिन, स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे काय आहेत, राष्ट्रीय सण आहेत. पुढचा प्रश्न, बघा याच्यामध्ये या आकृतीचं निरीक्षण केलं तर बघा समान भाग आहेत, म्हणजे या गोलाचे निम्मा निम्मा भाग आहे आणि त्याच्यामध्ये सेमच आकृती, इथे पण निम्मा भाग आहे आणि तीच आकृती, सेम आकृती. मग इथे सुद्धा आपला बघा हा निम्मा भाग आहे आणि सेम आकृती. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा इथे त्रिकोण आहे, त्याच्यामध्ये एक रेष आहे, आयत आहे, एक रेष आहे, पंचकोन आहे, एक रेष आहे. मग आता बघा बाजू असणारी पाहिजे. मग बघा ही सुद्धा बघा एक दोन तीन चार पाच सहा, सहा बाजू असणाऱ्या षटकोनाची आकृती आहे, त्याच्यामध्ये सुद्धा एक रेष आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. चार सहा आठ. आता या संख्यांचा जर आपण विचार केला तर या सगळ्या दोनच्या पटीतील संख्या आहेत, म्हणजे समसंख्या आहेत. मग याच्यामध्ये समसंख्या कोणती आहे तर दोन, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. पन्नास सत्तर साठ या सगळ्या दहाच्या दहाच्या टेबलमधील संख्या आहेत, दहाने विभाज्य संख्या आहेत. मग दहाने विभाज्य संख्या कोणती आहे तर नव्वद. दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर सगळ्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य आहे, म्हणून मग इथे शून्य कुठे आहे तर नव्वद या संख्येबद्दल. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. आईने अंगणात तुळशीचे झाड लावले तर तुम्ही काय कराल? झाडाची योग्य काळजी घेईन, झाड उपटून टाकेन, झाडाची पाने तोडीन, यापैकी नाही. इथे पर्याय क्रमांक एक मधली कृती योग्य, आपण झाडाची काळजी घेतली पाहिजे. पुढचा प्रश्न, तुम्ही प्राणी संग्रहालयाला भेट देण्यासाठी गेला आहात तर तुम्ही काय कराल? तेथील प्राण्यांना दगड मारीन, चुकीचं आहे. प्राण्यांना खाऊ देईन, प्राण्यांची खोडी काढेन, हे पण चुकीचं आहे. प्राणा प्राण्यांचे निरीक्षण करून माहिती घेईन. सगळ्यात योग्य कृती आहे पर्याय क्रमांक चार. त्यांना खाऊ द्यायचा पण प्रयत्न करायचा नाहीये, कारण एखादे हिंस्र प्राणी असू शकतात. मग इथं योग्य कृती आहे पर्याय क्रमांक चार, प्राण्यांचं निरीक्षण करून माहिती घेऊ. पर्याय क्रमांक चार हे योग्य कृती आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेली आहे. मला खात्री आहे आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.